नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज मी तुम्हाला माझा आजचा प्रॉफिट आणि त्याच्या मागचे जे लॉजिक आहे ते एक्सप्लेन करणार आहे. बऱ्याच दिवसानंतर मी व्हिडिओ बनवतोय, कारण मी थोड्या कामात बिझी असल्यामुळे मी व्हिडिओ वगैरे रेकॉर्ड करू शकत नव्हतो. सो आज आधी मी आजचा तुम्हाला माझा आजचा प्रॉफिट दाखवतो आणि त्या प्रॉफिटच्या मागचे जे कारण आहे ते कारण मी तुम्हाला एक्सप्लेन करून सांगण्याचा प्रयत्न करतो. तर हे बघा, इथे जवळजवळ तीन हजार रुपयांचा जो प्रॉफिट आहे तो आज आपण इथे बुक केलेला आहे. हे बघा मित्रांनो, इथे जवळजवळ आपण तीन हजार रुपयांच्या जवळपास इथे प्रॉफिट जो आहे तो बुक केलेला आहे. एकोणतीसशे पंचवीस एकोणतीसशे पंचवीस रुपयांचा प्रॉफिट जो आहे तो आपण इथे बुक केला आहे. आणि आजचा जो माझा प्रॉफिट होता तो ॲक्च्युली मी काल सायंकाळी मार्केट बंद होण्याच्या अगोदर साधारण तीन वाजेला मी माझी पोझिशन जी आहे ती बनवली होती. मी तुम्हाला इथे दाखवतो. हे बघा, कार काल संध्याकाळी जसं मार्केटनं सत्तेचाळीस हजार आठशेची लेवल जेव्हा ब्रेक केली त्या ठिकाणी, म्हणजे साधारण या ठिकाणी तीन वा दोन वाजून पन्नास मिनिटांच्या जवळपास मी इथे जी आहे ती माझी पोझिशन बनवली होती, कारण ही एक रिट्रेसमेंट होती. कालचा जो होता त्यामध्ये मला लॉस बुक करावा लागला होता, कारण मी कालचा ट्रेड एक शॉर्टमध्ये तुम्हाला इथे समजून सांगण्याचा प्रयत्न करतो. तर इथे काल जो होतं मी पुट साईडची पोझिशन बनवली होती, कारण माझ्या एक्सपेक्टेशननुसार मार्केट जवळजवळ अठ्ठेचाळीस हजाराच्या खाली ट्रेड करत होतं आणि त्यामुळे मार्केटमध्ये एक डाऊनफॉल पॉसिबल होता, हे माझं हे होतं. इथून मार्केटनं जवळजवळ वर वरच्या डायरेक्शनला जोवर मार्केट गेलं तो तोवर सुद्धा मी जवळजवळ माझी पोझिशन जी होती ती होल्ड केली होती. पण इथे जेव्हा मार्केट टाइमपास करायला लागलं तर साधारण दोन वाजेच्या जवळपास मी माझी दोन ते अडीच वाजेला मी माझी पोझिशन जी आहे ती स्क्वेअर ऑफ स्क्वेअर ऑफ केली. तिथे मी माझा एक छोटासा लॉस बुक केला आणि लॉस बुक केल्यानंतर ज्या वेळेला मार्केटने सत्तेचाळीस हजार आठशेचे ब्रेकआउट ब्रेकडाऊन केलं त्यानंतर मग मी साधारण तीन वाजेला जी होती ती माझी पोझिशन जी होती ती बनवली आणि त्या पोझिशनमध्ये मी ती पोझिशन मी काल कॅरी केली. आणि आज जसंही मार्केट ओपन झालं, गॅप डाऊन ओपन झाल्यामुळे मार्केटमध्ये मला साधारण चा मला प्रॉ चांगला प्रॉफिट बघायला मिळाला आणि साधारण या ठिकाणी म्हणजे नऊ वाजून सोळा मिनिटांनी मी माझी पोझिशन जी आहे ती पोझिशनमधून मी माझ्या एक्झिट केलं आणि जवळजवळ एका लॉटमध्ये काम करत असताना तीन हजाराच्या जवळपास जो आहे तो प्रॉफिट बुक केला आहे.
तर इथे जर तुम्ही पाहिलं तर हे बघा, एका लॉटमध्ये मी ट्रेड जो आहे तो घेतला आहे आणि मी साधारण दोनशे पॉईंट्स जे आहेत ते कॅप्चर केलेत. मी कालची जी पोझिशन होती ती बनवली होती साधारण एकशे बेचाळीस रुपयांना, एकशे बेचाळीस रुपयाला मी माझा जो ट्रेड आहे तो एक्झिक्यूट केला होता. आणि तुम्ही इथे बघत असाल तर हे बघा, मी आज जवळजवळ तीनशे सद सदुस तीनशे सदतीस रुपयाला जो आहे तो मी माझा ट्रेड जो आहे तो एक्झिक्यूट केला आहे, म्हणजे माझी पोझिशन जी ती सेल केली. तर साधारण एकशे पंच्याण्णव पॉईंट्सचा प्रॉफिट जो आहे तो इथे मी बुक केला आहे. आता इथे सा दुसरी गोष्ट अशी आहे की जर मी आज सपोज मी कालची पोझिशन जर कॅरी फॉरवर्ड नसती केली तर मग आजचा माझा व्ह्यू.